सकारात्मकता म्हणजे काय? म्हणजे ऊर्जा, चैतन्य आणि उत्साहानं परिपूर्ण असणं म्हणजे सकारात्मकता. प्रत्येक घटनेत, प्रसंगात, गोष्टीत चांगली बाजू पाहणं, आशावादी असणं म्हणजे सकारात्मकता. सर्वोत्कृष्ट करण्याची आशा करणं म्हणजे सकारात्मक असणं. म्हणजेच आपल्याकडे जे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ असणं म्हणजे सुद्धा सकारात्मकता. पेला अर्धा भरला आहे की पेला अर्धा सरला आहे असा प्रश्न सकारात्मक व्यक्तीला पडतच नाही. त्यांच्या मते पेला अर्धा पाण्यानं आणि अर्धा हवेनं भरला आहे असं म्हणत आनंद देत आणि आनंद वाटत जगत असतात. सकारात्मकता हा संसर्गजन्य आजार आहे बरं. आज आपल्या आजूबाजूला, परिसरात, समाजावर, घरादारात याचा प्रभाव नक्की पडतो. मनात जे आहे तत्व तसेच घडते भाग्य असं म्हटलं जातं. जर मन सकारात्मक विचारांनी भरलेलं असेल तर कृतीही सकारात्मकच होते, यशाचा प्रवास घडवते. Doctor APJ Abdul Kalam, Baba Amte, Prakash Amte, Kolhe दाम्पत्य यांसारखे अंधारातही प्रकाशवाटा जिद्दीनं शोधतात. आमचे तुकाराम महाराज तर लिहितात, बरं झालं देवा पाटील कोपला, बरं झालं देवा दुष्काळ पडला, बरं झालं देवा बाईल गेली. असं का? तर भक्तीमधला अडसर दूर झाला म्हणून ते असं म्हणू शकतात. अहो ते संत आहेत, ते करू शकतात. त्यांच्यासारखं आपल्याला नाही जमणार. आपल्याला पण थोडी सकारात्मकता विपरीत घटनेपासून परावृत्त नक्की करू शकते आणि हेच आपल्याला संतांकडून शिकायचं आहे. समजा घाई गडबडीत असताना गाडी पंक्चर झाली, बंद पडली, तर पटकन दृष्टीला एखादं गॅरेज जवळ दिसावं, ही सकारात्मकता. घडू नये ते घडलं, समजा अपघात झाला आणि तोही दवाखान्याच्या समोर, किती छान उपचार मिळण्याची सोय झाली, असा दृष्टिकोन जर ठेवला तर मनस्थिती बिघडत नाही आणि प्रत्येक परिस्थितीत उत्तर मिळू शकतं. राज्याभिषेकासाठी उद्याचा दिवस ठरला अशा आनंदात निद्रिस्त रामराया, सीतामाई पहाटे उठून बदललेल्या परिस्थितीतही आपल्या मनस्थिती संयमानं, सकारात्मक दृष्टीनं बघून वनवासात आनंदानं जातात. ही रामकथा माझ्या विचारांना नक्कीच सकारात्मक संस्कार देते. एडिसनची सकारात्मकता, हजार पद्धतीनं बल्ब बनवता येणार नाही हे शिकलो असं सांगते आणि पुन्हा संयमानं कामाला लागते. मंडळी, आपणही सूर्यफुलासारखं मान वळवली पाहिजे, अर्थात सूर्याच्या दिशेनं वळवली पाहिजे, म्हणजे सकारात्मक ऊर्जेकडे वळवली पाहिजे. ती दृष्टी स्वीकारली की जीवन सुंदर आहे.
सूर्य उगवताना आणि मावळताना दोन्ही वेळा लालसर दिसतो. महान व्यक्तीसुद्धा सुखात आणि दुःखात या सकारात्मकतेमुळे संयमानं संतुलित असतात. सकारात्मकता हे जीवनाचं खरं बलस्थान आहे. आयुष्य म्हणजे जीवन, ते जीवनासारखं आहे, म्हणजे पाण्यासारखं आहे, सतत प्रवाही वाहत असतं. वाहताना पाण्याच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक खाच खळग्यांना भरूनच पुढं जात असतं. आपणही सुखदुःख, चढ उतार, दिवस रात्र, मनासारखं मनाविरुद्ध घडणार हे एकदा सकारात्मकतेनं पाहिलं की मग बघा हे जीवन खरोखर सुंदर आहे हे आपल्यालाही पटतं. जीवन गाणे गातच जावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे. अशी आपली पावलं ध्यासपंथी चालतील तर निश्चितच ध्येयापर्यंत पोचतील. चालताना सकारात्मकता वाढली पाहिजे, जपलीही गेली पाहिजे. उद्धरेत आत्मनात्मानम, अर्थात उद्धारावे स्वचित्ताला, प्रपंची बुडू नये, मित्र हे आपुले चित्त, शत्रूही चित्त आपुले. आणि म्हणून चित्तातच सकारात्मक विचार पेरा. हे जीवन सुखदुःखांचं चक्र आहे, ते चालणारच, ते अपरिहार्य आहे. रात्रीनंतर दिवस येतो या कालचक्रात संतुलित राहणं म्हणजेच सकारात्मक प्रगतीच.